ऐतिहासिक परंपरा जपत आलेला उत्सव म्हणजे कोल्हापूरचा शाही दसरा. म्हैसूरनंतर संस्थानकालीन दसरा परंपरेची साक्ष देणारा कोल्हापूरचा हा शाही दसरा असतो. म्हैसूर, ग्वाल्हेर, कोल्हापूर या राजघराण्यांना देवीच्या उपासनेशी जोडण्यात आल्याने येथील दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. हा दसरा म्हणजे राजा आणि प्रजा यांच्यामध्ये स्नेहाचं नातं निर्माण व्हावं, ते अधिक घट्ट व्हावं यासाठी जपत आलेली एक ऐतिहासिक परंपरा आहे. शेतीतील कामं आटोपल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करून सैनिक युद्धभूमीवर जात होते असा या संदर्भात इतिहास सांगितला जातो. महाराणी ताराबाई यांनी केलेल्या राज्यस्थापनेनंतर कोल्हापूर शहराचा विस्तार झाला, त्यामुळे कोल्हापूरच्या दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. तेव्हापासून या ठिकाणी छत्रपती घराण्यांचा परंपरागत असलेला हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जाऊ लागला.
कोल्हापूर हे स्वराज्य संस्थापक शिवछत्रपतींच्या एका गादीचं, एका पातीचं ठिकाण आहे. महाराणी ताराबाई एका महिलेनं हे राज्य स्थापन केलं आणि त्यावेळेपासून कोल्हापूरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा दसरा साजरा केला जातो. पहिल्यांदा राजधानी होती पन्हाळगडावर कोल्हापूर संस्थानाची, कोल्हापूर राज्याची. ती सतराशे अठ्ठ्याऐंशीला कोल्हापूर या शहरामध्ये आली, कोटामध्ये आली आणि त्यावेळेपासून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दसरा साजरा केला जातो. विजयादशमीचा जो सण आहे तो साजरा केला जातो, सीमोल्लंघन साजरं केलं जातं. आणि या दसऱ्यामध्ये संस्थान काळामध्ये एक वेगळी वैभवाची परंपरा होती. खूप मोठी मिरवणूक ही जुन्या राजवाड्यापासून ते आत्ता जे चौपाळ्याचा माळ म्हणजे दसरा चौक आत्ता जिथं म्हटलं जातं आणि आत्ता जिथं दसरा साजरा होतो मोठ्या प्रमाणात, त्यावेळी तिथून निघायची. त्या मिरवणुकीमध्ये एक नंबरचा लवाजमा असायचा संस्थांचा, राज्याचा, कोल्हापूर राज्याचा. त्याच्यामध्ये सगळे वेल ड्रेस्ड, एक नंबरच्या ड्रेसमध्ये असायचे. ते कोल्हापूरची जी परंपरागत वाद्य होती, हलगी, घुमकं आणि हे हे त्याच्यामध्ये असायचं. जरीपटका असायचा, हत्ती आणि त्याच्यावर अंबरी असायची आणि त्याच्यामध्ये कोल्हापूरचे जे छत्रपती असायचे ते सवार असायचे. आणि हा सगळा लवाजमा जुना राजवाड्यातून दसरा चौका दसरा चौक आता जिथं आहे, चौफाळ्याचा माळ म्हणतात, तर तिथे यायचा आणि त्या ठिकाणी सोनं लुटायचा, आपट्याची जी पानं लुटायचा कार्यक्रम व्हायचा आणि कोल्हापूरचे सगळे जे प्रजाजन असायचे त्यावेळेला त्या सोन्यावर तुटून पडायचे. अशी एक भावना कोल्हापूरच्या लोकांमध्ये आहे की छत्रपतींनी ज्या शमीच्या झाडाची पानं लुटलेली असतात किंवा त्याची पूजा केलेली असते, ती लुटल्यानंतर ती आपल्याला मिळावीत, कारण तसं आपल्याला ती मिळाल्यानंतर सामान्य नागरिकांना भरभराट होते.
समृद्धी येते, अशी एक भावना इथल्या लोकांची होती.
संस्थान काळात सोनं लुटण्याचा हा कार्यक्रम गावच्या सीमेच्या बाहेर व्हायचा. त्यानंतर नवीन राजवाडा बांधला गेला. राजर्षी शाहू महाराज या नव्या राजवाड्यात राहायला गेल्यानंतर हा दसरा सण चौफळा माळ इथं साजरा केला जाऊ लागला. यावरूनच या परिसराला दसरा चौक असं नाव पडलं.
हे जे वारस आहेत हे न्यू पॅलेसमधून सुटतात. मेबॅक जी गाडी आहे, जी राजाराम महाराजांनी खास बनवून घेतलेली होती, जी जर्मन मेड गाडी आहे, मेबॅक ह्या गाडीतून एक अँटिक गाडी आहे ती, त्या गाडीतून सगळे छत्रपती घराणं येतं, तिथं पूजा होते आणि ती पूजा झाल्या झाल्या ही जी काय सगळी आजूबाजूला हजारो मंडळी जी प्रजाजन जे आहेत ते त्या अक्षरशः शमीच्या त्या वृक्षांवर तुटून पडतात आणि तिथून सोनं घेऊन जातात. तिथून छत्रपती जे आहेत ते तिथून निघतात, न्यू पॅलेसवर जातात, तिथं खाशा लोकांचं सोनं स्वीकारलं जातं आणि त्याच्यानंतर परत निघून सगळी ही मंडळी ही जुन्या राजवाड्यामध्ये जिथं छत्रपतींचं तख्त आहे, शिवछत्रपतींचं तख्त आहे, छत्रपतींचं तख्त जिथं परंपरागत तख्त आहे त्या ठिकाणी येतात. तिथं तुळजाभवानी मातेचं देवघर आहे छत्रपतींचं, त्या देवघरामध्ये सोनं दिलं जातं आणि त्यानंतर परत एकदा तिथं जुन्या राजवाड्याच्या भवानी मंडपामध्ये उभा राहून सगळ्या प्रजाजनांचं सोनं छत्रपती स्वीकारतात आणि त्यानंतर मग अंबाबाईला जातात. तिथून जिथं संस्थान शिवसागर पन्ना जिथं समाधी मंदिर आहे छत्रपती घराण्यातली त्या ठिकाणी जातात आणि तिथून परत तिथं जे काय आपल्या पूर्वजांना सोनं अर्पण केलं जातं आणि तिथून न्यू पॅलेसला जातात आणि हा शाही दसऱ्याचा जो समारंभ आहे तो पार पडतो.
छत्रपती घराण्यातील राजे महाराजे यांच्या हस्ते परंपरेनुसार शमीपूजन केलं जातं. त्यानंतर तोफेचा आवाज झाल्यानंतरच आपट्याची पाने लुटण्याचा म्हणजेच सोनं लुटण्याचा कार्यक्रम होतो. राजघराण्यातील मंडळी प्रजेला याच गाडीतून सोनं वाटप करतात. तर दसऱ्याच्या उत्सवातच ही गाडी प्रजेला बघायला मिळते. प्लेगच्या साथीमुळे शंभर वर्षापूर्वी एकदा हा दसरा सोहळा रद्द करण्यात आला होता. त्यानंतर दोन वर्ष कोरोनामुळे हा सोहळा होऊ शकला नाही. यावर्षी मात्र हा महोत्सव होणार आहे. त्यामुळे शाही दसरा महोत्सवाची तयारी जोरदार सुरू आहे. कोरोनानंतर दसरा चौकात पुन्हा एकदा आता प्रजेला पारंपरिक पद्धतीने सोनं लुटण्याचा आनंद मिळणार आहे.